आजपासून श्रावण महिन्यास सुरुवात झाली आहे. श्रावणातील पहिला सोमवार आहे. या श्रावणी सोमवारचं औचित्य साधून ठाणे शहरातील प्राचीन अशा कोपिनेश्वर मंदिरामध्ये भक्तांनी सकाळपासूनच शिवशंभूचं दर्शन घेण्याकरिता मोठ्या संख्येने गर्दी केली होती. ठाण्यातील बाजारपेठे परिसरामध्ये प्राचीन असं कोपिनेश्वर मंदिर आहे. या ठिकाणी पहाटेपासूनच भाविक भक्त मोठ्या प्रमाणामध्ये दर्शनासाठी येत होते. मंदिरामध्ये आज फुलांची वाडी भरवली होती. मंदिर संपूर्ण आकर्षक अशा फुलांनी येथे सजवलं होतं. यावेळी शिवलिंगावरती दुधाने अभिषेक करून तसेच शिवमूठ, तांदूळ, बेल, दूध, पाणी अर्पण करून या ठिकाणी विधिवत त्याची पूजा करण्यात आली. तसेच मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी भाविकांनी गर्दी देखील केली होती. ठाण्यातील अनेक नागरिकांनी तसेच मान्यवरांनी येथे उपस्थित राहून दर्शनाचा लाभ घेतला. यावेळी माजी खासदार राजन विचारे, आमदार निरंजन डावखरे, माजी नगरसेवक संजय तरे, पायलट विशाल तरे इत्यादींनी शिवशंकराचे दर्शन घेतले आणि मनोभावे पूजा देखील केली.
हळद कुंकूच्या घ्या. फुलांचं पण घ्या.
जमत असेल तर घेऊन या. तुला कोण अडवणार नाही. घेऊन जाईल.